गोडवा साखरेचा, जल्लोष क्रिकेटचा या संकल्पनेतून सोलापूर पर्व वजा 2025 अंतर्गत सोलापुरात शानदार क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे.
या स्पर्धेविषयीची माहिती सीताराम महाराज आणि आष्टी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सुयोग गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
येत्या 2 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट 2025 दरम्यान महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग 2025 मर्यादित 8 षटकांच्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा भरविण्यात येणार आहे.
या स्पर्धेतील प्रथम विजेत्यासाठी 3 लाख रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. द्वितीयसाठी 2 लाख रुपये, तृतीय पारितोषिक 1 लाख रुपये असे ठेवण्यात आले आहे.
मालिकावीरसाठी एक इलेक्ट्रिक स्कूटर बक्षिसाच्या स्वरूपात देण्यात येणार आहे. सर्वोत्तम गोलंदाज व फलंदाजासाठी प्रत्येकी 51,000 रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे.
या स्पर्धा बाद पद्धतीने खेळविण्यात येणार आहेत. यामध्ये जिल्ह्यातील 20 साखर कारखाना संघ सहभागी होणार आहेत. हॉटेल सूर्या एक्झिक्युटिव्हमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये स्पर्धेच्या लोगोचे अनावरण आणि टीझर लॉन्चिंग करण्यात आलं.
यावेळी स्पर्धेतील सहभागी संघांची यादी, प्रवेश शुल्क, नियमावलीसह स्पर्धेशी निगडीत महत्त्वाची माहिती देण्यात आली.
पंढरपूर तालुक्यातील सीताराम महाराज साखर कारखान्याच्या वतीने महाराष्ट्रात प्रथमच अशा प्रकारच्या टेनिस बॉल फुलपीच क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग 2025 या स्पर्धा दयानंद महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर होणार आहेत. याचा उद्घाटन सोहळा दिनांक 2 ऑगस्ट हरिभाई देवकरण प्रशालेच्या पटांगणावर होत आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन आणि समारोप सोहळ्याला मराठी सिनेसृष्टीतील काही नामांकित चेहरे तसेच महाराष्ट्राची हास्य जत्रे मधील कलाकार व विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांचे चेअरमन, पदाधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत.